श्री स्वामी समर्थ. आपण सगळे बघतच आहोत की वातावरण आता किती खराब झालेलं आहे. बऱ्याच मुलांना सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं हेल्दी असं घरामध्ये काहीतरी करूयात म्हणून मी तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू केले. परंतु मुलाला तीळ शेंगदाण्याचे लाडू नको होते, तर त्याला संक्रांतला जे लाडू खातात ते हवे होते. म्हटलं चल मग तुला देखील ते लाडू बनवून देते, वेळ काही जास्त लागत नाही. तर मग इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेरचं काहीतरी खाण्यापेक्षा घरामध्येच मुलांना असं काहीतरी हेल्दी करून द्यायचं, म्हणजे मुलं बाहेरचे जास्त मागत नाहीत. तर या तिळला आता स्लो फ्लेमवरती एक ते दोन मिनटं भाजून घेतलं. थोडेसे तीळ तडतडायला लागले की लगेच गॅसची फ्लेम बंद केली आणि ते दोन ते तीन काजू, दोन ते तीन बदाम कापून घेतले आणि ते देखील तिळामध्ये भाजून घेतले. वातावरण खूप खराब झालेलं आहे आणि कल्याण मुंबई साईडला तर अशा वस्तू म्हणजे काजू बदाम लगेच नरम पडतात, त्याच्यामुळे त्यांना देखील भाजून घेतलं. आता पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये मी पाव वाटी फक्त गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी गूळ घेतला आणि त्या गुळाला बघा याप्रमाणे मेल्ट करून घेतलेला आहे आणि याच्यासाठी फक्त मला दीड ते दोन मिनिटंच लागलेले आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, कारण गूळ कमी आहे आणि पॅन देखील पातळ आहे म्हणून गॅसची फ्लेम स्लोच ठेवली. आता तीळ टाकून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या गुळामध्ये तीळ मिक्स झाले की इथे बघा थोडीशी जे भाजलेले फुटाणे असतात त्याची डाळ टाकलेली आहे, म्हणजे चव चांगली लागेल आणि हेल्दी आयटम आहे आणि शिवाय घरामध्ये अवेलेबल होते म्हणून टाकलेले आहेत. तर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर टाकले नाही तरी चालेल. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं आणि गॅसची फ्लेम मी बंद केली. आता पाच मिनटं या तिळला आपण थंड करून घेणार आहोत आणि पाच ते सात मिनिटांनंतर बघा असे गोळे होण्यास सुरुवात होते. आता असा गोळा व्हायला लागला लगेच आपण लाडू वळून घेऊयात. लाडू बघा एकदम हलक्या हाताने वळायचे, कारण खूप दाबून जर लाडू बांधले तर लाडू कडक होण्याची शक्यता आहे. परंतु आपण इथे तुपामध्ये लाडू बांधत आहोत त्याच्यामुळे लाडू कडक होणार नाहीत. त्याच्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं हलक्या हाताने लाडू बांधायचे. बघा एकदम वरचे वरती लाडू बांधायचा. आता हेच लाडू जर तुम्ही साखरेच्या पाकामध्ये केले किंवा गुळाचा पाक करून केले तर खूप कडक होतील, परंतु आपण तूप मेल्ट करून त्याच्यामध्ये गुळाला वितळून घेतलेला आहे, त्याच्यामुळे लाडू कडक होणार नाही. तरी देखील हलक्या हातानेच बांधायचे, खूप काही प्रेस करायचे नाही. आता मिश्रण थंड झालं, पॅनला चिपकलं होतं म्हणून मी पुन्हा थोडंसं गरम करून घेतलं. फक्त दहा सेकंदासाठीच गॅस चालू केला आणि गॅसच्या शेगडीवरतीच पॅन ठेवला, म्हणजे म्हटलं मिश्रण गरम राहील आणि तोपर्यंतच लाडू वळून घेतले. तर बघा पटपट इथे माझे दहा पंधरा लाडू बांधून झालेले आहेत आणि गुरुवार देखील होता म्हणून म्हटलं चला आता महाराजांना याचंच नैवेद्य दाखवूया. तर बघा फक्त मला पूर्ण प्रोसेस करण्यासाठी ते सात ते आठच मिनटं लागलेले आहेत आणि सगळे लाडू तयार झालेले आहेत. एकदम हेल्दी व्हर्जन आहे आणि घरातल्या घरात ते सुद्धा एकदम हायजीन आणि ते देखील एकदम झटपट. पावसामुळे वातावरण खूप खराब झालेलं आहे. सर्दी, खोकला, ताप, मच्छरांमुळे डेंग्यू होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे बाहेरचं अवॉइड करून मुलांना घरामध्येच असं काही ना काही करून द्यायचं, म्हणजे मुलं खुश, आपण देखील खुश. आणि असे लाडू तर हे हेल्दी आहे, शिवाय होतात देखील झटपट आणि टेस्टी देखील लागतात. त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.